गोमाता एकता दौड परभणी जिल्ह्यातील सर्व गोशाळा चालक, गोसेवक, गोप्रेमी यांच्या वतीने आयोजित करण्यात आली. एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी समस्त महाजनचे मॅनेजिंग ट्रस्टी सन्माननीय गिरीशभाई शहा आणि आदी जीवन चॅरिटेबल ट्रस्टचे मॅनेजिंग ट्रस्टी सन्माननीय जयेशभाई शहा जरीवाला आणि गोसेवा आयोगाचे अध्यक्ष शेखरजी मुंदडा साहेब यांच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन लोहपुरुष वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त परभणी जिल्ह्यातील सर्व गोशाळांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी परभणी राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या लाडक्या पालकमंत्री सौ मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते गोपूजन करून गोमाता एकता दौडला सुरुवात झाली. या उपस्थितीत माजी मंत्री सुरेशरावजी वरपुडकर साहेब वरपुडकर, परभणी शहर जिल्हाध्यक्ष शिवाजीराव भरोसे साहेब, परभणी जिल्हा ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे सर, परभणी येथील सुप्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर केदारजी खटिंग साहेब आणि भाजपाचे तसेच गोप्रेमी शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कृष्णप्रिया गोशाळा झाडगाव, तालुका जिल्हा परभणी येथील गोसेवक मारोतराव खटिंग पाटील, बाळासाहेब ठाकरे गोशाळेचे गोसेवक विजय खिस्ते पाटील, देवकृपा गोशाळा मुरुबा गोसेवक उद्धवराज जवंजाळ, देवानंदजी गोशाळा विठोली गोसेवक परमेश्वर स्वामी, श्री स्वामी समर्थ गोशाळा बोबडे टाकळीचे गोसेवक सचिन बोबडे पाटील, देवकीनंदन गोशाळा काकडेनगर परभणी ते गोसेवक शेळके महाराज डोंगरे सर, गोशाळा जिंतूर गोसेवक संदीपजी शर्मा महाराज, पसायदान गोशाळा रामे टाकळीचे गोसेवक माणिकजी रासवेसर, जय भवानी गोशाळा पानेरा गोसेवक शिवाजी घुले, कामधेनू गोशाळा उमरी गोसेवक सुभाष महाराज गायकवाड, गोसेवक पाटील साहेब, गोसेवक कृष्णाजी रसाळ, कैलासवासी छगनआप्पा जाधव गोसंवर्धन चॅरिटेबल ट्रस्ट परभणीचे अध्यक्ष गोसेवक नितीनजी जाधव गोगलगावकर, सोपान काका गोशाळा गंगाखेडचे गोसेवक व्यंकटी महाराज कराड, जय बजरंगबली गोशाळा आडगाव को सेवक प्रदीपजी दाभाडे पाटील, माऊली गोशाळा रिडज गोसेवक डॉक्टर खापरे सर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतला. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.